बघा मित्रांनो, MAHATET, TET किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये असे प्रश्न येत असतात, म्हणजे समीकरणावरून प्रश्न येत असतात. 5x वर्ग अधिक 27xy अधिक 10y वर्ग हे जे समीकरण आहे हे आपण अवयव पद्धतीनं सोडवणार आहोत. बघा, पहिल्या पदातील अंक आहे 5 आणि शेवटच्या पदातील अंक आहे 10, या दोघांचा गुणाकार येतो 50. म्हणजेच आपल्याला 50 या अशा दोन संख्या आपल्याला शोधायच्या आहेत की ज्यांचा गुणाकार 50 येणार आणि त्यांची बेरीज 27 येणार, कारण की इथे बेरजेचं चिन्ह आहे. तर 50 या अंकाचे असे दोन अवयव शोधा की ज्यांची बेरीज 27 येते, म्हणजेच 25 आणि 2 हे जे दोन अवयव आहेत यांची बेरीज 27 येते आणि गुणाकार 50 येतो. आता हेच दोन अंक आपण या समीकरणामध्ये टाकून घेऊया. बघा, 5x वर्ग हे जशाला तसे लिहायचे अधिक, आता हे दोन अगोदर घेऊया, <clears throat> 2xy अधिक, आता हे 25 घेऊया, 25xy अधिक 10y वर्ग जशाला तसे. आता बघा, याच्यामध्ये आपल्याला कॉमन काय काढता येईल ते बघायचं आहे. बघा, या ठिकाणी 5x आहे आणि या ठिकाणी 2xy वर्ग आहे, म्हणजे फक्त एक्सच तेवढा कॉमन निघणार. एक्स बाहेर घेतला, त्याच्यानंतर आतमध्ये 5x अधिक 2y, ठीक आहे, हा एक्स बाहेर निघाला आणि याच्यातला सुद्धा एक एक्स बाहेर निघाला. आता पुढे <clears throat> दुसऱ्या या दोन पदामधील काय कॉमन निघतं बघूया. तर आपण घेणार आहोत 5y. ठीक आहे, 5y का घ्यायचे, कारण की याच्यामध्ये सुद्धा वाय आहे आणि याच्यामध्ये वाय आहे, आणि 5 बाजूला घेतल्यानंतर आतमध्ये काय राहतो बघा, 5 गुणिले 5, 5 5 25 आणि इथे राहणार एक्स, कारण की एक्स इथे शिल्लक आहे. 5x अधिक 5 गुणिले 2, 5 दुने 10 आणि एक वाय बाहेर घेतला म्हणजे एक वाय इथे राहणार आहे. म्हणजे बघा इथं 5x अधिक 2y, 5x अधिक 2y हे दोन समान आलेले आहेत, म्हणून त्याबद्दल आपण एकच घेऊया, 5x अधिक 2y आणि कॉमन बाहेर घेतलेले आपण पुन्हा दुसऱ्या कंसामध्ये घेणार आहोत एक्स अधिक 5y. मित्रांनो, या <clears throat> समीकरणाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे 5x अधिक 2y x अधिक 5y आणि हाच पर्याय असणार आहे.